आज दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी परभणी जिल्हाधिकारी यांना पूर्णा तालुक्यातील कातनेश्वर गावातील ग्रामस्थांनी निवेदन दिले. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गास जोडणारा जालना नांदेड द्रुतगती महामार्ग अधिनियमाच्या कलम एकोणीसच्या पोटकलम दोन नुसार भूमी संपादित झालेल्या जमिनीचा मोबदला मिळवण्याच्या बाबतीत हे सदरील निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आले.
रामदाजी चापके, आम्ही पूर्णा तालुक्यातले हे सर्व शेतकरी आमचे कातनेश्वरचे शेतकरी आहेत आणि समृद्धी महामार्गामध्ये यांची जमीन दिलेली आहे आणि जमीन गेल्याच्या नंतर यांनी सहमती देई सहमती देऊन शासनाला सहकार्य केलेलं असून ह्यांना एकरी मावेजा फक्त अठरा लाख रुपये आलेला आहे आणि ज्या शेतकऱ्यांनी आक्षेप अर्ज दिला आहे त्या शेतकऱ्यांना एकरी अठ्ठावीस लाख रुपये मावेजा दिलेला आहे. आमची मागणी एकच आहे की त्यांची आणि आमची जमीन एकच, एकाच गावातले, एकाच तालुक्यातले, सगळ्याची बागायतीच जमीन, पण आम्ही शासनाला सहकार्य केलेलं असून शासनानं आमच्यावर अन्याय का केला? तर आमची मागणी अशी की सर्व समान सगळ्याबरोबर आम्हाला शासनानं पैसे द्यावे, नाही अन्यथा नाही दिले तर आम्ही वीस बावीस लोक उपोषण करणार.
ठीक.
नाव बालासाहेब चापके, कातनेश्वर माझं गाव. आणि ज्यावेळेस आम्हाला सुरुवातीला नोटीस दिल्या गेल्या होत्या त्यावेळेस म्हणले की जर तुम्ही सहमती देत नसाल तर तुमचे जे पाचपट जमिनीची किंमत आपल्या शासनात नियमान दिली होती त्यात एक पट कमी करू, या भीवपोटी आम्ही त्यावेळेस सहमती दिलेली आहे. आणि आज जर हे असं करत असेल की ज्यांना सहमती दिली नाही त्यांना वाढून देतात आणि ज्यांनी सहमती दिली त्यांना कमी द्यावी. तर याच्या
कधी कधी कधीचं प्रकरण आहे?
या गोष्टी कमी करून दोन महिने होईल. आज दोन महिन्याखाली ज्यावेळेस आम्ही सहमती द्यायला गेलो होतो त्यावेळेस आम्हाला म्हणले तुमची रक्कम कमी करण्यात येत नाही दिसाल तर, म्हणजे आम्ही या भीतीपोटी की बाबा जी आहे त्याच्यात पण कमी व्हाले, त्या भीतीपोटी आम्ही त्यांना सहमती दिली आहे.
बर. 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 किती मग लोक आहेत आपले सगळेजण?
आज आम्ही समजा तीस एक जण आहे सोबत, आज सोबत तीस एक जण आलो, म्हणजे आज आलो म्हणजे आम्ही लगेच निघालो होतो.
बरं.
यायला आमच्या गावात पन्नास साठ माणसं त्यावेळेस येऊ शकते.
बर.
आणि जर समजा आमची मागणी जर मान्य नाही झाली तर आम्हाला पर्याय नसल्यामुळे उपोषण करावं लागणार आहे.
काय?